भाई नमस्कार.
नमस्कार.
अ, आज अ, कुठेतरी एक मुंबई बिनजोडचा शेवटचे एका दुसरा अड्डा राहिला असेल आणि त्यामध्ये एक तुमची शर्यत.
काय नाही, आज आनंद वाटला. आज माझे मित्र आले वडकीवरून, यांनी सर्व नियोजन केलं आहे अर्जुनचं, आणि दुसरा ब बैल आहे पाखऱ्या, त्या तो आला आहे झऱ्यावरून, त्याचं नियोजन केलं विजू कालेने. आनंद वाटला. दोन्ही त्या दिवशी आशिष पाटीलची शर्यत झाली, आज सचिन शेटबरोबर झाली, मैत्रीपूर्वक झाली, काही गोंधळ नाही, काय नाही, थोडासा जल्लोष झाला जो करायला पाहिजे तो. पण कपडे काढणे, एकामेकाला चिडवणे हे योग्य नाही. प्रत्येकाने आनंदोत्सव करा जसा आम्ही केला, पण कोणाचं मन दुखेल अशा गोष्टी कोणी करू नका. तुमच्यामधून एकच सांगतो प्रत्येकाला, आता शेवटी एक दोन आठ राहिलेत, वादावाद करू नका. आणि शर्ती खेळताना समोरचा आपला मित्र किंवा भाऊ आहे त्याप्रमाणे खेळा. आज तो जिंकलाय तो उद्या आपण जिंकणार आहे, उद्या आपण हरवू परत तो जिंकणार आहे. त्यामुळे एकामेकाला चिडवलं तर समोरचा आपल्याला चिडवणार आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगतो का शर्ती बिनजोड खेळताना अशा केला की समोरच्या माणसाला हरणाऱ्याला पण आपला अभिमान वाटला पाहिजे.
नक्कीच ना. एक अ, आपला कसं शेठ, आता कसा शेवटचे दिवस राहिले तर थोडा भांडणांचा थोडा प्रवाह जास्त असतो, पण एक तुमच्या माध्यमातून कुठेतरी कमी होईल हा भांडणांचा प्रवाह.
कसं आहे माहिती आहे का, बघा मी ठाणा रायगड पालघरचा अध्यक्ष आहे. माझी जिम्मेदारी अशी आहे का मी स्वतः सुधारलो पाहिजे. मी जर वाकडा वागलो तर इतर पण मेंबर वाकडे वागतील. त्यामुळे मी अध्यक्षांना सर्वांना विनंती करून सांगेन का एक दोन मैदाने शेवटची राहिलेत, प्रेमा प्रेमाने केला, प्रेमापोटी केला. आपण जर घाटावर गेलो खेळायला तर आपले घाटावले जेवढे बंधू आहेत सर्व ते सगळे आपला मदत करतात, तर तिथे पण असंच आपण खेळलो पाहिजे, जेणेकरून आपलं नाव बिनजोडचं चांगलं झालं पाहिजे. नाहीतर आपण इथे वादावाद केला तर घाटावर मंडळी काय सांगणार, काही मुंबईला वादावाद करा, इथे बिनजोडच नको. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, शेवटी दोन तीन महिन्यांना शिल्लक राहिली आहेत, प्रेमाने केला, शर्तींचा आनंद घ्या
नक्कीच ना. हा सीझन पार पडून दे.
बस.
अ, हे जे आपण सर्व नियोजन कसं केलं दोघांचं काय?
काय नाही, आता खेळामधली माणसं आहे, बैल काय, बैलाची वय दोन ते तीन वर्ष बैल पळत राहतो.
हम्म.
त्यामुळे विजू काले आहेत, हे दादा आहेत आपले वडकीचे, या दोघांनी मला सांगितलं का भाई ही गाडी जुळूया आपण. दोघांनी नियोजन केलं, गाडी चांगली पळाली. याच्या पुढे पण जर मुंबईला पाऊस नाही पडला तर ह्या दोघांच्या नियोजनामध्ये आम्ही गाडी पळवणार आहे. आणि याच्यापेक्षा चांगली चांगल्या गाड्यांची शर्यत खेळू आम्ही, जेणेकरून कसं प जी प्रेक्षक वर्ग असतो त्यांना आनंद वाटतो. जर आमची गाडी असली त्यांना एक वाटतो चला का शर्यत मोठी होणार आणि प्रेमापोटी होणार. त्यामुळे तुमच्या माध्यमातून परत एकदा सांगतो, प्रत्येकाला विनंती करून कोणी बैलाच्या शर्यतीमध्ये वादावाद करू नका आणि प्रेमाने खेळा बस. धन्यवाद.
नक्कीच ना. आजची गाडी पण ना बघण्यासारखी झाली बऱ्यापैकी.
आता बघा प्रेक्षकांचा आनंद झाला, आज गाडी आमची पळाली, दुसऱ्याची पळेल बस.
चालेल.